हॅलो फॅमिली, चला मग आता गणपती स्थापनेमध्ये म्हणजे जेव्हा गणपती बाप्पा आले होते त्यावेळी मी सत्यनारायण भगवानची जी आहे ती पूजा केली होती घरच्या घरी. ते व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे की कसं मी सत्यनारायण केलेलं आहे. तर जिथे तुम्हाला सत्यनारायण, शक्यतो सत्यनारायण पूर्व दिशेमध्येच करायला पाहिजे, म्हणजे आपला चेहरा जे आहे ते पूर्वकडे असायला पाहिजे, आपलं तोंड पूर्वाभिमुख करून आपण बसायला पाहिजे. जिकडे सत्यनारायण करायचं आहे ना तिकडे स्वच्छ करून घ्यायचं, ते गोमूत्रनी पुसून घ्यायचं आहे, ती जागा पवित्र करून घ्यायची आहे. त्यानंतर एक चौरंग ठेवायचं, त्यावरती लाल कपडा किंवा पिवळा कपडा तुम्ही त्यावरती अंथरू शकता. त्यानंतर आपल्याला तांदळा जे आहे ते स्वास्तिक काढून घ्यायचं आहे त्याच्यावर आणि मागे जे आहे ते सत्यनारायण भगवानची फोटो ठेवायची आहे. आता त्या तांदळावर जे स्वास्तिक काढलेलं आहे त्यावरती आपल्याला एक तांबा ठेवायचा आहे. त्या तांब्यामध्ये थोडीशी अक्षता, हळद, कुंकू, एखादी सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं असं ठेवायचं आहे, त्यामध्ये टाकून द्यायचं. त्यानंतर आपल्याला नागवेलीची पानं त्यामध्ये ठेवायचं असतं. बघा, प्रत्येक पूजा जेव्हा आपण पूजा करत असतो तेव्हा नागवेलीची पानं वापरलं जातात. नागवेलीची पानं हे पवित्रताचं प्रतीक आहे. नागवेलीची पानं हे संपूर्णतेचे प्रतीक आहे. त्यामुळे प्रत्येक पूजेमध्ये नागवेलीचे पानं वापरले जातात, त्याचा खूप मोठा धार्मिक महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला यामध्ये जे कळस आहे त्यामध्ये 5 किंवा 7 अशा प्रकारचे नागवेलीचे पाने आपल्याला ठेवायचं आहे आणि त्यावरती आपल्याला एका ताम्हणमध्ये ताम्हण स्वच्छ घासून पुसून स्वच्छ करून घ्या, त्यामध्ये आपल्याला तांदूळ भरायचा आहे. आता या व्यतिरिक्त कोणी स्वास्तिक जे आहे ते गव्हानी काढतो, वर तांदूळ ठेवतो. गहू नसेल तर दोन्हीकडे तुम्ही गहू ठेवलं तरी चालेल ताम्हणामध्ये आणि स्वास्तिक, आणि दोन्हीकडे तुम्ही तांदूळ ठेवलं तरी चालेल, काही हरकत नाही. जसं तुमच्याकडे जे आहे त्यानुसार आपण करायचं आहे. त्या ताम्हणामध्ये आपल्याला तांदूळ भरून घ्यायचं आहे पूर्ण आणि त्यामध्ये आपल्याला बालकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. तर सर्वात आधी आणि त्यानंतर <clears throat> तुमच्याकडे आता हे बालकृष्ण जे आहे त्यांचा मी अभिषेक करून घेते.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो.
हे करून घ्या, म्हणजे कंपल्सरी. पंचामृत असेल तर पंचामृताने करा, नाही पंचामृत आहे तर साध्या पाणीसुद्धा तुम्ही पुरुषसूक्त म्हणायचं आहे, जे आपली नित्यसेवा आहे. आता तुम्ही जर स्वामी सेवेकरी असाल तर तुमच्याकडे नित्यसेवा असेल, त्या नित्यसेवेची पुस्तिकामध्ये पुरुषसूक्त म्हणून असतं, तर ते पुरुषसूक्त वाचन करता करता आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे पंचामृताचा किंवा पाण्याचा, किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणत म्हणत आपल्याला अभिषेक करून घ्यायचा. त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि ती मूर्ती जी आहे ती आपल्याला त्या तामणामध्ये ठेवायचं आहे. आता इकडे मी जे आहे ते रांगोळी वगैरे काढून घेत आहे आणि यासोबत कर्दळीचे पानं जे आहेत ते तुम्हाला सत्यनारायण म्हणजे जेव्हा आपण करत असतो, जेव्हा गणपती बाप्पा असतात तेव्हा आपण कर्दळीचे पानं वापरतो. पण ही जी सत्यनारायण पूजा आहे तुम्ही दर पौर्णिमेला, महिन्याच्या पहिल्या जे पौर्णिमा येत असतं त्या पौर्णिमेला तुम्ही सत्यनारायण पूजा करा, जेणेकरून की आर्थिक स्थिरता राहणार आहे, घरामध्ये बरकत होणार आहे, घरामध्ये जे नोकरीचे प्रश्न आहे, स्वतःच्या घराचे प्रश्न आहे, जे काही पैसा जर टिकत नाही आहे, लक्ष्मी येत नाही आहे, सगळे जे प्रश्न आहे ते मिटत असतात. स्वतः गुरुमाऊली ही सेवा देत असतात की प्रत्येक पौर्णिमाला जे आहे ते आपल्याला सत्यनारायण भगवानची पूजा करायची आहे. यानंतर आपल्याला फळ मांडून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जे फळ असेल ते ठेवून द्या, नसेल तर सोडून द्या, हरकत नाही. त्यानंतर आता मी जे ठेवलेलं आहे बघा हिरव्या कपड्यावरती, तिकडे मी एकावरती आपल्याकडे श्रीयंत्र आहे आणि कुबेर यंत्र आहे आणि उजव्या साईडला पण आणि डाव्या साईडला पण मी श्रीयंत्र ठेवलेलं आहे, कारण माझ्याकडे दोन श्रीयंत्र आहे. तर दोन श्रीयंत्र आहे असल्यामुळे एक जे श्रीयंत्र आहे नवीन श्रीयंत्र ते मी मंदिरात ठेवते देव्हारामध्ये, आणि जे जुनं श्रीयंत्र आहे ते मी तिजोरीमध्ये ठेवत असते, कारण एकाच ठिकाणी दोन श्रीयंत्र ठेवत नाही. आणि त्यानंतर पुढे जे आहे ते मी दोन दोन पानावरती जोड पानावर नागवेलीच्या त्यावरती 3 सुपारी मांडलेली आहे.
ॐ भद्रं विष्णुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः शृङ्गे स्तुष्टवांशस्नुभिर्व्यशेम देवहितं यदायु.
एक जी सुपारी असते ती आपले कुलदेवतेची असते, एक वरुण देवतेची असते, एक गणपतीची सुपारी असते.
ॐ स्वस्ति न इन्द्रो विदशवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न सारो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पति ददातु. ॐ शांतिः शांतिः शांतिः. कलशदेवताभ्यो नमः. ॐ कलशदेवताभ्यो नमः. सकल पूजार्थे गंधाक्षता समर्पयामि. गंधाक्षता समर्पयामि. पुष्पाणि समर्पयामि. प्रार्थना ही जे आहे ती गणपतीची सुपारी, याची आपल्याला पूजा करायची आहे. ही गणपतीची पूजा. श्रीमन्महागणाधिपतये नमः. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमः. अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि. हद्रां कुङ्कुम सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमः. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमः. धूपं आघ्रपयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमः. दीपं दर्शयामि. दाखवायचंय पाण्याचा चौरंग काढून घ्यायचा, इकडे चौकोन काढून घ्यायचा पाण्याचा.
पडलं.
सुपारी पडते ती. आणि त्यावर आपल्याला खडी साखर ठेवायचं आहे. खडी साखर तुळशी. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो प्रचोदयात्. तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो प्रचोदयात्. एक तुळशीपत्र ठेवायचं आहे आपल्याला खडी साखरमध्ये. आणि त्यानंतर ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा म्हणून तुळशीपत्र अर्पण करायचं आहे.
परत एकदा तुळशीपत्र पाण्यात बुडवायचं. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा म्हणून ते तुळशीपत्र सुपारीला अर्पण करायचं आहे.
ये देखो टेक्नोलॉजी है. गैस बचाया हमने.
आता हे जे आहे ते आपल्या कुलदेवतेची पूजा आपल्याला करायची आहे.
फेंक दो, कंपनी चालू थी.
ही कुलदेवतेची पूजा आहे. तर आता
50 thank you तो बोला था एक बार तो. किसी ने तेरे भाई ने किया.
श्री कुलदेवताभ्यो नमः. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि.
तो ब्रेक किसने किया था फिर? मैंने किया था. पूरी पावर लगी.
श्री कुलदेवताभ्यो नमः. अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि.
मारते तो आते ही दिख रहे थे. क्या मारते तो आते नहीं दिख रहे थे.
श्री कुलदेवताभ्यो नमः. हरिद्रां कुमकुम सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि.
बेचारा दिख रहा था वो कान को मारता नहीं दिख रहा.
श्री कुलदेवताभ्यो नमः. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. श्री कुलदेवताभ्यो नमः.
बाहर जो वाले
धूपं आग्रपयामि.
हॅलो.
श्री कुलदेवताभ्यो नमः.
हळू.
ही सुपारी, ही सर्व सुपारीची पूजा झालेली आहे. पहिली जी आहे गणपतीची पूजा झाली, दुसरी जी आहे ते कुलदेवतेची पूजा झाली आणि तिसरी जी आहे ते वरुण देवतेची पूजा झाली. आता यानंतर आपल्याला हे जे बालकृष्ण आहेत त्यांना गंध, अक्षता, नैवेद्य वगैरे दाखवायचं आहे आणि त्यानंतर जे फोटोला आहेत त्यांना दाखवायचं आहे, जे विष्णू भगवान आहे, दोन्ही यांची पूजा आपल्याला करायची आहे. श्री बालकृष्ण देवताभ्यो नमः. चंदनं समर्पयामि. श्री बालकृष्ण देवताभ्यो नमः. अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि. श्री हरिद्रां कुमकुम सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. श्री बालकृष्ण देवताभ्यो नमः. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. आघ्रपयामि, दर्शयामि. स्वाहा. ओम व्यानाय स्वाहा. ओम उदनाय स्वाहा. ओम समानाय स्वाहा. ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. जे आहे ते पूर्ण जे सत्यनारायण विधी आहे ते पूर्ण आपण केलेलं आहे. आता यानंतर आपल्याला कथा वाचायचं आहे आणि त्यानंतर आरती करायची आणि नैवेद्य दाखवायचं. जे तुम्ही तुमच्या घरामध्ये भात, वरण, चपाती, भाजी काही जे नैवेद्य तुम्ही स्वतःसाठी बनवलेलं आहे, जे देवांसाठी बनवलेलं आहे ते नैवेद्य दाखवून द्यायचं आणि आरती करायची, नैवेद्य दाखवायचा आणि तो प्रसाद म्हणून आपल्याला ग्रहण करायचा. चला आता आपण सत्यनारायणची कथा ऐकणार आहे. बसा. सगळ्या अनुसंधानी आता नमो गुरुदेवता योगी राजसुखदाता कृपा करुणी माझ्या माता जो का त्याचे चरणी ठेविना मन अहोरात्र वर्ततात आता एकन कदम जे पण पावन परमगहन नैमिष प्रकाश
इथे बसे, खाली बसा. हां.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उठी शेंदुराची कंठी झळके माळ मुकुंदानाची उटी कुमकुम के.